नमस्कार मित्रांनो, Swadyog Recipeमध्ये आज आपण बनवणार आहोत खूपच मऊ, हलका आणि फुललेला rava dhokla. ना फर्मेंटेशनची गरज ना जास्त वेळ. जर तुम्हाला इन्स्टंट, चविष्ट आणि परफेक्ट ढोकळा खायचा असेल तर ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा ढोकळा अगदी झटपट बनणार आहे. त्यासाठी आपण एका बाउलमध्ये एक कप रवा घेतलेला आहे. इथे बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप दही घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरते मीठ घालायचे आहे आणि याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यामुळं दही हे रव्यामध्ये छान मुरणार आहे. याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. या मिश्रणाला आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं असंच झाकून ठेवायचं आहे. इकडे आपल्याला स्टीमरमध्ये पाणी उकळत ठेवायचं आहे. जोपर्यंत आपलं बॅटर भिजत आहे तोपर्यंत आपण ढोकळ्याच्या पात्राला तेल लावून घेणार आहे. तुम्ही इथं कुकरचा डबाही वापरू शकता. पंधरा मिनिटं झालेली आहे आणि आपलं बॅटर जे आहे ते व्यवस्थित फुललं आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहे जेणेकरून त्याला ढोकळ्याच्या बॅटरची कन्सिस्टन्सी त्याला येईल. एकसारखं एका डायरेक्शनने फिरवत ते आपल्याला करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे पीठ फुलवण्यासाठी याच्यामध्ये एक चमचा इनो घालायचा आहे. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एका डायरेक्शनने व्यवस्थित आपल्याला ते हलवून घ्यायचं आहे आणि ही कृती जी आहे ती आपल्याला जलद करायची आहे. ताबडतोब हे जे मिश्रण आहे ते आपल्याला ढोकळा पात्रामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. त्याला व्यवस्थित टॅप करून घ्यायचं आहे आणि इकडे गरम केलेल्या पाण्यामध्ये लगेच ठेवून द्यायचं आहे आणि वरती झाकण लावायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं याला आपल्याला वाफाळून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटांनी तुम्ही टूथपिक किंवा सुरीच्या साहाय्याने चेक करू शकता की ढोकळा शिजला आहे की नाही. ढोकळा काढून आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण एक फोडणी करूया. एक टेबलस्पून तेल, हिंग, मोहरी. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपण चार ते पाच मिरच्या टाकणार आहे. त्याच्यानंतर एक टेबलस्पून तीळ, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, याला व्यवस्थित हलवून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो करून त्याच्यामध्ये पाऊण कप पाणी घालायचं आहे. त्याच्यानंतर थोडीशी साखर आपल्याला घालायची आणि याला मिक्स करून थोडंसं उकळून घ्यायचं आहे. आपला ढोकळा थंड झालेला आहे. आता आपण आपल्या आवडत्या आकारात याला कापून घेऊया. सुरी नेहमी उभी धरायची आहे, त्याच्यामुळे ढोकळा व्यवस्थित कापला जाणार आहे. आता यावरती आपल्याला आपली जी फोडणी केली होती ती फोडणी आपल्याला याच्यावरती पसरून घ्यायचं आहे. ढोकळा आधीच कापल्यामुळे काय होणार आहे, फोडणी आतपर्यंत शोषली जाणार आहे. याच्यावरती आपल्याला बारीक कोथिंबीर भुरभुरायची आहे आणि नंतर आपल्याला ढोकळा जो आहे आपला मोकळा करून घ्यायचा आहे. तुम्ही बघा, अगदी सहजपणे आपला ढोकळा मोकळा झालेला आहे आणि खूप जाळीदार सुद्धा झालेला आहे. त्याच्यासोबत खूप मऊ सुद्धा बनलेला आहे. हा ढोकळ्याची जी रेसिपी आहे ती तुम्ही नक्की ट्राय करा. ॲज अ साईड डिश म्हणून तुम्ही हिला सर्व करू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया नवीन रेसिपीसोबत.